मित्र हो, नमस्कार. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येमुळं महाराष्ट्र ढवळून निघाला, हादरून गेला, राजकारण खडबडून जागं झालं. अहो, महाराष्ट्रामध्ये इतक्या वाईट पद्धतीच्या अशा घटना अलीकडच्या काळातच का पाहायला मिळत आहेत? या हत्येचा तपास म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास व्यवस्थित होईल, योग्य प्रकारे होईल, यावर अनेकांनी शंका उपस्थित केलेला आहे, संशय व्यक्त केलेला आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आधी नेमकं काय घडलं याबाबत बघा आता त्यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी पोलिसांमध्ये आपला जबाब नोंदवलेला आहे. पाहूया काय आहे या जबाबामध्ये. अश्विनी देशमुख म्हणतात, माझे पती संतोष देशमुख यांनी मला सांगितलं होतं, दिनांक सहा डिसेंबर नंतर वाल्मिक कराड यांनी सांगवी सारणी या गावचे सरपंच संजय केदार यांना फोनवरून सांगितलं होतं, संतोष देशमुख याला निरोप द्या आणि तू यात पडू नको असं सांगा, असंही मला माझे पती संतोष देशमुख यांनी सांगितलेलं होतं आणि मला वाल्मिक कराडपासून धोका आहे. त्याच्यानंतर दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माझे पती संतोष देशमुख हे कामानिमित्त केजला गेले होते. त्यावेळी ते केजवरून शिवराज देशमुख यांच्यासोबत इंडिका कारनं मस्साजोगला येत होते. त्यावेळी माझे मयत पती संतोष देशमुख यांचे अपहरण केल्याची बातमी माझे दीर धनंजय देशमुख यांनी मला सांगितली होती. त्यावेळी माझ्या दिराने विष्णू चाटे यास फोन लावला होता. त्यावेळी त्यांनी माझे दीर धनंजय देशमुख यांना सांगितले होते की काही वेळात तुमच्या भावाला आणून देतो. परंतु माझे दीर धनंजय देशमुख हे केज पोलीस ठाण्यात गेले असता त्यावेळी संध्याकाळी साडेसहा ते सात वाजण्याच्या सुमारास त्यांच्याकडून मला समजलं की माझे पती संतोष देशमुख यांचे आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम घाटे, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, महेश केदार, विष्णू साठे यांनी कट करून अपहरण करून त्यांचा खून केलेला आहे, असा जबाब अश्विनी देशमुख यांनी पोलिसात नोंदवलेला आहे. संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी आपल्या जबाबामध्ये असंही म्हटलं आहे की माझे मयत पती सरपंच संतोष देशमुख यांना वाल्मिक कराड यांच्याकडून सांगवी सारण या गावचे संजय केदार यांच्याकडून धमकी देण्यात आलेली होती. त्यामुळं आता या जबाबानंतर वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कारण आजवर बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. पोलीस, सी आय डी यांच्या तपासाबाबत जनतेच्या मनामध्ये प्रचंड शंका आहे, संशय आहे. एवढं सगळं काही असताना देखील वाल्मिक कराड यांचं नाव अद्याप तरी खुनाच्या गुन्ह्यात समोर आलेलं नाही. ते येईल की येणार नाही हे देखील सांगता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या वाल्मिक कराड यांचं नाव संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये येईल का? त्यांच्यावर एफ आय आर दाखल होईल का? आणि हत्येप्रकरणी हे वाल्मिक कराड की जे वाल्मिक कराड यांच्या पाठीमागं प्रचंड राजकीय ताकद आहे, सत्ताधारी पक्षाची ताकद आहे. आणि आपण गेल्या काही दिवसापासून पाहतो आहोत, माध्यमं ओरडत आहेत, कोकलत आहेत, बोंबलत आहेत, ठणाणाणा करीत आहेत. अहो, हे सगळे एवढे पुरावे असताना, एवढं सगळं असताना एस आय टी का योग्य पद्धतीनं काम करत नाही, पोलीस का योग्य पद्धतीनं काम करत नाहीत? अशी ही जी आरोळी, आकांत, आक्रोश हा कोणाचा आहे? जनतेचा आहे. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा आहे, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा देखील आहे. अशा परिस्थितीमध्ये अजून तरी म्हणजे महिना उलटून गेलेला आहे, तरीही त्या गुन्ह्यामध्ये अजून संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली होती त्याच्या संदर्भामध्ये वाल्मिक कराड याच्यावर अद्याप हत्येचा गुन्हा दाखल झालेला नाही. लोकांची कितीही मागणी होत असली तरी त्यांना मिळत असलेलं पाठबळ.